नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला इंग्रजी विषयामध्ये चांगले मार्क घ्यायचे असतील तर तुम्हाला grammar येणे खूप महत्त्वाचे आहे. जर grammar जर तुम्हाला आलं तर इंग्रजीमधील वाक्यांची रचना करता येते. पर्सनल रिस्पॉन्स असेल, लेटर रायटिंग असेल, ट्री डायग्राम असेल, ट्रान्सलेशन ट्रान्सलेशन असेल, अशा प्रकारच्या ज्या रचनात्मक क्रिया असतात त्यामधील तुम्हाला चांगल्या प्रकारे रचना करता येते आणि इंग्रजीमध्ये चांगले मार्क मिळवता येतात. जर तुम्हाला इंग्रजीमध्ये चांगले मार्क मिळवायचे असतील, जर तुम्हाला grammar यावा असं वाटत असेल तर Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. त्यामधील प्लेलिस्टमध्ये जाऊन इंग्रजी grammar चे व्हिडिओ भरपूर बनवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही जरूर पहा आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ शेअर करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज पण अशाच एक खूप महत्त्वाचा इंग्लिश grammar चा टॉपिक पाहणार आहोत, जो की सहावीपासून बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचा आहे. दिलेल्या वाक्यामध्ये as soon as आणि no Sooner than वापर करणे. जर दिलेलं वाक्य जर as soon as असेल तर अशा वाक्यामध्ये no Sooner than कशा प्रकारे वापरायचं. As soon as आणि no Sooner than दोन्हीचा अर्थ एकच, अ, ज्या क्षणी त्या क्षणी, म्हणजे दोन लागोपाठच्या क्रिया ज्या ठिकाणी घडतात त्या ठिकाणी as soon as आणि no Sooner thanचा वापर केला जातो. समजा एक्झाम्पल, शिक्ष-, शिक्षक वर्गात आले आणि विद्यार्थी उठून उभा राहिले. या ठिकाणी दोन वाक्य आहेत आणि दोन छोट्या छोट्या क्रिया आहेत, परंतु या दोन क्रियामध्ये काही सेकंदाचाच, एक तीन ते चार सेकंदाचाच फक्त फरक पडत असतो. अशा दोन लागोपाठ घडणाऱ्या क्रिया ज्या ज्या ठिकाणी घडत असतात, समजा मी रेल्वे स्टेशनवर पोहोचलो आणि गाडी निघून गेली, या क्रियामध्ये फक्त काही सेकंदाचाच अंतर असतो. अ, शिक्षक वर्गात आले आणि विद्यार्थी उठून उभा राहिले, अशा प्रकारच्या क्रियामध्ये फक्त काही सेकंदाचाच अंतर असतो, चार ते पाच सेकंदाचा अंतर असतो. अशा वाक्यामध्ये no Sooner than आणि as soon as वापरले जाते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा as soon as चे काही उदाहरणं दिलेले आहेत. या as soon as च्या वाक्यामध्ये आपल्याला no Sooner than हे वापरायचं आहे. सहावीपासून दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना या टॉपिकवर आधारित प्रश्न पडत असतात इंग्लिश grammar वर, तर तो कशा प्रकारे सोडवायचा, as soon as चं वाक्य दिलेलं असताना no Sooner than त्याच्यामध्ये कशा प्रकारे वापरायचं ते आपण आज आपण पाहणार आहोत. As soon as the teacher entered the class, the students stood up. शिक्षकांनी वर्गात प्रवेश केला, विद्यार्थी उठून उभा राहिले. अशा प्रकारच्या या ठिकाणी दोन क्रिया आहेत. मग या क्रियामध्ये आपल्याला no Sooner than वापरायचं आहे. तर बघा, दिलेल्या वाक्यामध्ये एकदम सोपं आहे. दिलेल्या वाक्यामध्ये ज्या ठिकाणी as soon as शब्द आहे त्या ठिकाणी no Sooner वापरायचं आहे. As soon as काढून टाकायचं आणि त्या ठिकाणी काय करायचं आहे, no Sooner वापरायचं आहे. No Sooner.
त्यानंतर बघा, जर दिलेल्या पहिल्या वाक्यामध्ये दिलेल्या पहिल्या वाक्यामध्ये जर सहाय्यकारी क्रियापद असेल, सहाय्यकारी क्रियापदे कोणते कोणते आहेत? Am, is, are, was, were, shall, will, can, could, may, might, must, do, does, did, have, has, had अशा प्रकारचे जी सहाय्यकारी क्रियापदे असतात ते सहाय्यकारी क्रियापद या पहिल्या वाक्यामध्ये जर असेल तर तेच नो सुनरच्या नंतर लिहायचं आहे. मग या ठिकाणी बघा, सहाय्यकारी क्रियापद आहे का वाक्यामध्ये? वाक्यामध्ये कोम्याच्या अलीकड, स्वल्पविरामाच्या अलीकड जर सहाय्यकारी क्रियापद असेल तर तेच नो सुनरच्या नंतर लिहायचं आहे. मग दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नाही, am, is, are, was, were, shall, will, can, could, may, might, must, do, does, did हे एवढ्यापैकी कोणतंही सहाय्यकारी क्रियापद नाही. या ठिकाणी एंटर्ड मुख्य क्रियापदाचं दुसरं रूप आहे. मग मुख्य क्रियापदाचं जर दुसरं रूप असेल त्यावेळेस काय वापरायचं असते? Do, does, did या तिन्हीपैकी एक वापरायचं असते. या ठिकाणी आपल्याला डीड वापरायचं आहे. जर क्रियापदाचं दुसरं रूप असेल तर डीड वापरायचं. जर क्रियापदाला एस किंवा ई एस लागलेला असेल त्यावेळेस डज वापरायचं आणि जर क्रियापदाचं पहिलं रूप असेल त्यावेळेस डू वापरायचं. त्यानंतर कर्ता लिहायचा, the teacher. आणि ज्या वेळेस आपण do, does, did या टू डूच्या रूपांचा वापर करतो त्यावेळेस नो सुनरच्या वाक्यामध्ये क्रियापदाचं पहिलं रूप लिहायचं आहे, व्ही वन लिहायचं आहे, एंटर the class. आता बघा या ठिकाणी कोमा दिलेला आहे, स्वल्पविराम दिलेला आहे. मग क्लासपर्यंत आलं की कोमा काढून टाकायचं दिलेल्या वाक्यामधला आणि हे दोन वाक्य जोडण्यासाठी कंजक्शन म्हणून या ठिकाणी आपल्याला दॅनचा वापर करायचा आहे. दॅन, स्वल्पविराम काढून दॅनचा वापर करायचा आहे. दॅन पुढील वाक्य जसं आहे तसं लिहायचं आहे. The students stood up. बघा, no sooner did the teacher enter the class than the students stood up. शिक्षक वर्गात गेले न गेले तोच विद्यार्थी उठून उभे राहिले. ज्या क्षणी शिक्षक वर्गात गेले त्या क्षणी विद्यार्थी उठून उभे राहिले. अशा प्रकारे या वाक्यांचा अर्थ होत असतो. यानंतर बघा दोन नंबरचं उदाहरण आहे. As soon as the child saw his mother it rushed to her. As soon as the child या ठिकाणी कर्ता आहे. The child सॉ क्रियापदाचं दुसरं रूप आहे. सी सॉ सीन क्रियापदाचं हे दुसरं रूप आहे. सेम मग या वाक्यामध्ये जशा प्रकारे आपण केलेलं आहे तशा प्रकारे आपल्याला as soon as काढून टाकायचं आहे. As soon as काढून त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, no Sooner वापरायचं आहे.
नो सुनरच्या नंतर बघा दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नाही. Am, is, are, was, were अशा प्रकारचं सहाय्यकारी क्रियापद कोणतंही नाही. Have, has, had अशा प्रकारचं सहाय्यकारी क्रियापद वाक्यामध्ये नाही. या ठिकाणी क्रियापदाचं दुसरं रूप आहे. मग क्रियापदाचं दुसरं रूप असल्यानंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? डीड घ्यायचं आहे. No sooner did. No sooner झाल्या झाल्या आपल्याला सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. जर दिलेल्या वाक्यात असेल तर तेच लिहायचं, नसेल तर do, does, did या तिन्हीपैकी एक घ्यायचं आहे. मी या ठिकाणी आपण no Sooner did, त्यानंतर कर्ता लिहायचं आहे the child. Do, does, did वापरल्यानंतर मुख्य क्रियापदाचं मूळ रूप या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे सी his mother. या ठिकाणी बघा मदरच्या नंतर स्वल्पविराम कॉमा आहे. स्वल्पविराम आणि कॉमा काढून काय घ्यायचं आहे आपल्याला? दॅन हे कंजक्शन घ्यायचं आहे. Than it rushed to her. बाळाने आईला पाहिले न पाहिले तोच ते तिच्याकडे ओढले गेले, म्हणजे खेचले गेले किंवा ते मूल, लहान मूल आईकडे लगेच गेले काही सेकंदानंतरच. आईला पाहिले न पाहिले तोच काही सेकंदा काही सेकंदातच ते मूल जे आहे आईकडे गेले. या ठिकाणी बघा as soon as I reached the station the train left. मी स्टेशनवर पोहोचलो न पोहोचलो तोच गाडी निघून गेली किंवा गाडी सुटली. या ठिकाणी पण बघा as soon as काढून आपल्याला काय घ्यायचं आहे? No Sooner घ्यायचं आहे. No Sooner. दिलेल्या वाक्यात पण या ठिकाणी पण बघा सहाय्यकारी क्रियापद नाही. रिच्ड हे क्रियापदाचं दुसरं रूप आहे. मग हे रिच्ड क्रियापदाचं दुसरं रूप असल्यानंतर आपल्याला टू डूचं रूप वापरायचं आहे आणि दुसरं रूप असल्यानंतर डीड वापरायचं आहे. पहिलं रूप जर असल्यानंतर डू वापरायचं. क्रियापदाच्या पहिल्या रूपाला एस एस असेल त्यावेळेस डज वापरायचं. या ठिकाणी दुसरं रूप आहे म्हणून आपण काय घेतलेलं आहे? डीड घेतलेलं आहे. No sooner did. मग आता या ठिकाणी आपल्याला कर्ता कोणता वापरायचा आहे? I. No sooner did I. त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप रीच the station. या ठिकाणी बघा कोमा काढून आणि स्वल्पविराम काढून आपल्याला कंजक्शन म्हणून काय घ्यायचं आहे? Than the train left. मी स्टेशनवर पोहोचलो न पोहोचलो तोच गाडी सुटली. चला तर विद्यार्थी मित्रांनो, as soon ॲजच्या वाक्यामध्ये no Sooner than कशा प्रकारे वापरायचं ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.